तर मुलांनो, आज आपल्याला एक सुंदर ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. मी म्हणणार कावळा, तर तुम्ही काय म्हणणार? भूर. पक्षी असेल तर तो उडणार आणि प्राणी असेल तर उडणार का? नाही. ज्याचं चुकलं त्यांनी आउट व्हायचं. Okay, ready? Yes. कावळा, चिमणी, गाढव, माकड, सायचल, गरुड, चल बाहेर. ज्यांनी नाही केलं त्यांनी बाहेर यायचं. ओके. कबूतर, डुक्कर, गाढव, चिमणी, कावळा, माकड. चला दोन. ओके ओके, हां चला परत. पोपट, कबूतर, चिमणी, खार, कबूतर, माकड, आउट. फास्ट हा. ओके ओके. सुतार पक्षी, लवकर हा. चिमणी, कावळा, मोर, कोंबडी. Fast fast. Okay हां चला रेडी. कबूतर, चिमणी, कावळा, माणूस. आता फास्ट हा, आता फास्ट. ओके रेडी. हां, चिमणी, कावळा, सुतार पक्षी, कबूतर, माकड, आउट. 3-4 आउट. दुर्गा चल बाहेर. ओके, एवढेच राहिले तर चला लवकर लवकर. हा येस येस, रेडी रेडी. हां, चिमणी, कावळा, माकड, आउट. चला कोण जिंकत आहे? हा हा लवकर लवकर चला. हा, कबूतर, कोंबडी, शिला. चल यश चल, फक्त 3 राहिलेत. हां, तुमच्या दोघांपैकी हा कोण जिंकत आहे? चिमणी, कावळा, माकड, चिमणी, कावळा, पोपट. मागचा आउट आहे. साहिल जिंकला. साहिल सेट टाळ्या रे.